नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? आज मी बनवणार आहे मस्त अशी भरलेली कारली. न खाणारे सुद्धा आवडीने खातील, अजिबात कडू न लागणारी, म्हणजे ही कडू न होता ही कारली करणार आहे. तर छान अशी छोट्या आकाराची कारली घ्यायची आहेत आणि पाठचं पुढचं जे शेंडीचा भाग आहे तर ते काढून घ्यायचे आणि ह्याच्या साहाय्याने आपण जे बटाटे सोलतो त्याच्या साहाय्याने जे वरचं जे आवरण असतं ते थोडंसं काढून घ्यायचं आणि मधोमध चिरा का मारून जे आतमध्ये बिया असतात कारल्याचे तर त्या काढून घ्यायच्या ते. हे बघा, अशा पद्धतीने हे कारल्याला मधोमध चीर मारायचे आणि ज्या बिया आहेत तर त्या काढून घ्यायचे आणि जे कारल्याचं वरचं आवरण आहे ते आपण काढले तर ते पुन्हा एकदा धुवून आपण ते पुढे स्टफिंगसाठी वापरणार आहेत, तर ते पुढे तुम्हाला सांगतेच मी. अशा पद्धतीने कारल्याला मधोमध चीर मारून ह्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या साईडला. अशाच पद्धतीने सर्व कारल्याच्या बिया आहेत तर त्या मी काढून घेणार आहे. एकदम छान अशी कारली होतात. सर्व कारल्याच्या बिया मी काढून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने कारल्याची बी सर्व काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कारल्याला मध्ये मीठ घालायचे, थोडंसं एक बोट घ्यायचं आहे, बोटाच्या साहाय्याने कारल्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कडवटपणा आहे तो कारल्याचा थोडासा कमी होईल आणि कारली पटकन अशी मऊ होतील. आणि आता आपल्याला हे स्टीम करायला ठेवायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी फक्त स्टीम करून घ्यायचे आहेत आपल्याला ही कारली. इथे गरम मसाला घेतले, धणे जिरे पावडर, हळद, आपला वा वापरातला मसाला येतो तिखट, लसूण खोबरं, शेंगदाण्याचं कूट, अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे हे मसाले घेतलेले आहेत आणि जे आपण कारल्याचं वरचं जे काढून घेतलेलं तर ते पण यामध्येच घातलेलं आहे. आणि इथे लोणच्याचं जे वरचं तेल असतं ना तर ते घालायचे, एकदम अप्रतिम चव येते. आणि दोन चमचे घेतलेले ते लोणच्याचं तेल असतं ते वरचं, आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि हे आपल्याला सर्व सा सारण आहे तर ते कारल्यामध्ये घालून घ्यायचे. आपल्या वापरातला जो मसाला असतो तर तो यामध्ये आपण हे करून घ्यायचा. आणि अशा प्रकारे कारले स्टीम इथे झालेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने जास्त वाफवायची नाही, अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला कारली फक्त मऊ पडायला पाहिजे, हेच फक्त आपल्याला करायचे. पाण्यामध्ये पण शिजवतात कारले, पण का पाण्यामध्ये शिजवल्यामुळे आहे ना सर्व कारल्याचा जो अर्क असतो तो निघून जातो, म्हणून तर अशी स्टीम करायची कारली. एकदम छान अशी अप्रतिम होतात कारली, ब भरलेली कारली लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि अशाच पद्धतीने सर्व ही कारली भरून घेतलेली आहेत. जो खाली मसाला राहिलेला आहे तर तो आपण लास्टला घालून घ्यायचा आहे. इथे दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहेत, तेलामध्ये ही कारली घालायची आहेत आपल्याला आणि मंद आचेवरती दोन्ही बाजूने चांगली खरपूस भाजून घ्यायचे आहेत. एक दोन मिनटासाठी झाकण ठेवायचे.
झाकण ठेवल्यानंतर बघा छान अशी कारली खालच्या बाजूने अशी परतून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने परतून घेऊया कारली, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आणि जो आपण मसाला राहिलेला आहे तर तो मसाला पण आपण यामध्ये घालून घेऊया. आणि एकदम सुकी अशी कारली झालेली आहे. हे बघा खालच्या बाजूने एकदम मस्त अशी कारली भाजून झालेली आहेत. एकदम छान अशी टिफिनमध्ये देण्यासाठी व आपली भाजी तयार झालेली आहे भरलेली कारली. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.